नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आताची मोठी बातमी आहे, रिचार्जच्या किमतीत मोठी वाढ, पहा नवीन प्लॅन्स काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Jio recharge प्लॅन आहेत व आताची मोठी अपडेट काय आहे व रिचार्जच्या किमतीत मोठी वाढ कशा पद्धतीने झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Jio recharge Plans आत्ताची मोठी बातमी, रिचार्जच्या किमतीत मोठी वाढ, पहा नवीन प्लॅन्स काय आहेत बघा. बघा Jio recharge Plans सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की सर्व ठिकाणी आता महागाई वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महागाईच्या तडक्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका बसल्याचे दिसून येत आहे. Jio recharge प्लॅन परंतु मित्रांनो आता मोबाईल रिचार्ज प्लॅनच्या किमतीमध्ये देखील महागाई होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण देशभरामध्ये आता महागाईने सर्वसामान्य नागरिकांना मोठा तडका बसल्याचे दिसून येत आहे. परंतु आता टेलिकॉम कंपनीने देखील आपल्या प्लॅन्सची किंमत वाढवण्यास सुरुवात केली आहे. या महागाईमुळे नागरिकांच्या खिशाला चांगलाच फटका बसल्याचे दिसून येत आहे. परंतु तरी देखील Jio recharge कंपनीने रिचार्जचे प्लॅन वाढवलेले आहेत, कारण की सर्व ठिकाणी महागाई होत असल्या कारणाने रिचार्ज कंपनीला देखील आपले प्लॅन्स वाढवावे लागले आहेत. खालीलप्रमाणे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत की पहिला की किती रुपयांना प्लॅन मिळत होता, पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीला कशा पद्धतीने किती रुपयाला प्लॅन मिळत होता व आता या प्लॅनची किंमत किती रुपयापर्यंत पोहोचेल याचा धावता आढावा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, एक महिन्याच्या प्लॅनच्या किमती, आधीची किंमत, फायदा व डेटा, व्हॅलिडिटी दिवस आणि आता नवीन किंमत काय असणार आहे अशा चार कॉलममध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत, म्हणजे की तुम्हाला जसं समजण्यास सोपं होणार आहे. बघा, आधीची किंमत एकशे पंचावन्न, दोन जी बी डेटासाठी व्हॅलिडिटी अठ्ठावीस दिवसाचा होता आणि नवीन किंमत आहे एकशे एकोणनव्वद रुपयांनी या ठिकाणी वाढलेला आहे. दोनशे नऊ आधीची किंमत होती बघा रिचार्जची, तर डेटा होता एक जी बी डेटा, अठ्ठावीस दिवसाची व्हॅलिडिटी होती आणि आता नवीन किंमत आहे दोनशे एकोणपन्नास रुपये. दोनशे एकोणचाळीस आधीची ही किंमत होती बघा, तर एक पॉईंट पाच म्हणजे दीड जी बी डे म्हणजे डेटा या ठिकाणी मिळत होता अठ्ठावीस दिवसासाठी. सगळे व्हॅलिडिटी दिवस आपल्याला अठ्ठावीस दिवसाचेच या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत बघा. तर आता नवीन किंमत जी आहे दोनशे एकोणचाळीसचं ते दोनशे नव्याण्णव या ठिकाणी झालेलं आहे.
त्यानंतर आधीची किंमत दोनशे नव्याण्णव दोन जी बी डाटासाठी अठ्ठावीस दिवसासाठी होतं पर डे. बघा तीनशे एकोणपन्नास ही जी आहे ती नवीन किंमत वाढलेलं आहे. बघा तुम्हाला आधीचं आणि आताचं नवीन किंमत या ठिकाणी तुलनात्मक अभ्यास या तक्त्याच्या अनुसरून तुम्हाला करता येणार आहे. आधीची किंमत तीनशे एकोणपन्नास रुपये होती बघा, दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच जी बी अठ्ठावीस दिवसासाठी, तर आता नवीन किंमत झालेली आहे तीनशे नव्याण्णव रुपयांनी या ठिकाणी वाढ झालेली आहे. आधीची किंमत तीनशे नव्याण्णव जी होती तीन जी बी डाटासाठी, तर बघा आता तेच अठ्ठावीस दिवसासाठी चारशे एकोणपन्नास रुपयांनी वाढलेली आहे. बघा एका महिन्याच्या प्लॅन्सच्या किमती ज्या आहेत आधीची किंमत आणि आता नवीन किंमत ते या ठिकाणी आपण पाहिलो. आता आपण पाहूया दोन महिन्याच्या प्लॅन्सच्या किमती काय असणार आहेत. बघा आधीची किंमत मगाशी पाहिल्याप्रमाणे चारशे एकोणऐंशी रुपये एक पॉईंट पाच जी बी होती, छप्पन दिवसाची व्हॅलिडिटी होती, तर तिचं चारशे एकोणऐंशी वाढवून पाचशे एकोणऐंशी करण्यात आलेलं आहे. पाचशे तेहतीस रुपये जी आधीची किंमत होती दोन जी बी डेटासाठी, तर तेच किंमत आता सातशे एकोणतीस रुपये छप्पन्न दिवसासाठी करण्यात आलेला आहे. हे झालं दोन महिन्याच्या प्लॅनच्या किमती. त्यानंतर तीन महिन्याच्या प्लॅन्सच्या किमती आपण पाहणार आहोत. बघा सेम आत्ता पाहिल्याप्रमाणे आधीची किंमत आणि नवीन किंमत, व्हॅलिडिटी आणि डेटा किती असणार आहे. बघा तीनशे पंच्याण्णव जी आधीची किंमत होती आता वाढवून ती चारशे एकोणऐंशी रुपये करण्यात आलेला आहे, चौऱ्याऐंशी दिवसासाठी सहा जी बी. त्यानंतर आधीची किंमत जी आहे सातशे सहासष्ट दीड जी बी, तर आता वाढवून सातशे नव्याण्णव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि सातशे एकोणीस रुपये जी आधीची किंमत होती ती वाढवून नवीन किंमत आठशे एकोणसाठ रुपये या ठिकाणी टू जी बी डेटासाठी केलेला आहे. आणि नऊशे नव्याण्णव जी आधीची किंमत होती बघा ती वाढवून अकराशे रुपये चौऱ्याऐंशी दिवसासाठी तीन जी बी डेटासाठी या ठिकाणी तीन महिन्याच्या प्लॅनच्या किमती आहेत. बघा एका वर्षाच्या प्लॅनच्या किमती देखील आपण शेवटच्या घडीला या ठिकाणी पाहत आहोत. बघा आधीची किंमत आहे एक हजार पाचशे एकोणसाठ रुपये, तर आता वाढवून ते एक हजार आठशे नव्याण्णव या ठिकाणी केलेलं आहे तीनशे पासष्ट दिवसासाठी चोवीस जी बी. त्यानंतर दोन हजार नऊशे नव्याण्णवची जी किंमत आहे ती तीन हजार पाचशे नव्याण्णव या ठिकाणी करण्यात आलेला आहे, तीनशे पासष्ट दिवसाची व्हॅलिडिटी आहे आणि दोन पॉईंट पाच जी बी डाटा आहे. बघा एकूण अशा पद्धतीने एका वर्षाच्या प्लॅनच्या किमती, तीन महिन्याच्या प्लॅनच्या किमती, दोन महिन्याच्या प्लॅन्सच्या किमती आणि एका महिन्याच्या ज्या प्लॅन्सच्या किमती आहेत एकूणच या ठिकाणी Jio recharge Plans म्हणजे या रिचार्जच्या किमतीमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि ते आत्ताच्या किमती आणि जुन्या ज्या किमती होत्या त्या दोनही माध्यमातून आपण तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी केलेला आहोत. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, जसे की या रिचार्जच्या किमतीत कशा पद्धतीने वाढ झालेला आहे तेही या ठिकाणी त्यांना समजण्यास सोपं जाणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.